आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
उजळले भाग्ये आता अवघी चिंता वारली, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडला. तुका म्हणे होता ठेवा तो या बाबा सापडला, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडला. पांडुरंगा करू हा प्रथम नमा दुसरे चरणा संताची दुसरे चरणा संताचिया. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरणा संताजिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. थोडा कमी टाका, वरच्या बाजून टाका, वरच्या बाजून. शिव भोळा चक्रवर्ती, वरच्या बाजून थोडं थोडं नकळत हा ना, वरती वर वर ना, हा ना. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे जिते, वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोधका. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा विरुजयांचे किलिया स्मरण. होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. ते नमस्कारून आता उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडला.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग विश्व उद्धारक विश्व गोस्वामी जगद्गुरु श्रीमंत तुकोबारायांचा असून या अभंगाच्या द्वारा जगद्गुरु तुकोबाराय संत भेटीचं भाग्य. धुमाकडचा आवाज धरला. हा,
तुझ्या माझ्याकडे नको बघू म्हणजे.
संत भेटीचं भाग्य आणि भगवत प्राप्तीचा आनंद व्यक्त करतात. विठाला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पशः परिहार देणं उचित. भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने भगवान भोलेनाथाच्या दरबारामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा का शिवपुराण, शिवपुराण कथा, नामयज्ञ सोहळा, हा समस्त ग्रामस्थ आहेर बोरगाव या ग्रामस्थ मंडळीच्या बहुमोल सहकार्याने अन्नदान देणगीदार हितचिंतक मायबाप सर्वांच्या प्रयत्नाने सहकार्याने चालू असलेला हा उत्सव, उपस्थित सर्व मातृपितृवर्ग, दोन्ही मृदंगाचार्य अतिशय गोड, गायनाचार्य विनेकरी बाबा, सर्व बहुश्रुत मंडळी, चोपदार बाबा, उत्तम सिस्टीम, माईक सिस्टीम.
अतिशय सुंदर वातावरणामध्ये आपला सप्ताह पार पडत आहे. माझ्या वाट्याला आलेली सेवा ही माझ्या परमभाग्याने परमदैवाने प्राप्त झाली. तुमच्याच गावचे असणारे माझे परमार्थ स्नेही रामेश्वर महाराज लहानी यांनी माझ्याकडे सुपूर्त केली. आल्यानंतर अतिशय वातावरण पवित्र अशा प्रकारचं वातावरण पाहिल्यानंतर मला सुद्धा अगदी आनंद झाला. विठाला अगदी नियोजित वेळेमध्ये आपल्याला भगवान शंकराच्या चरणी सेवा समर्पित करायचं आहे. जोपर्यंत तुमची नेत्रकृपा माझ्यापर्यंत आहे किंवा माझ्यावरती आहे, अर्थातच तुम्ही डोळे झाकणार नाही तोपर्यंतच मी कीर्तन करणार आहे. तुम्ही डोळे झाकावं मी कीर्तन करावं असं तरी कीर्तनकाराने तर का कीर्तन करावं? विठाला. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय संत भेटीचं भाग्य आणि भगवत प्राप्तीचा आनंद व्यक्तात व्यक्त करतात. ऐका मायबापो, जगद्गुरु तुकोबारायाच्या जीवनचरित्राचा तर आपण अभ्यास करू लागलो तर जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनचरित्रामध्ये तीन तिथी अतिशय फार मोलाचे आहेत. एक जन्माची तिथी, दुसरी गुरु अनुग्रहाची तिथी आणि तिसरी तिथी म्हणजे सदेह वैकुंठ गमनाची तिथी. विठाला. एक येण्याची तिथी, दुसरी जाण्याची तिथी. तिथी म्हणजे वेळ, आणि गुरु अनुग्रहाची तिथी. वसंत पंचमी, फाल्गुन आपलं माघ शुद्ध पंचमी जगद्गुरु तुकोबारायाचा जन्मदिन आणि जगद्गुरु तुकोबारायांचा फाल्गुन वद्य द्वितीया बीज सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. एक येण्याचा दिवस आणि दुसऱ्या जाण्याचा दिवस. हे दोन दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतात. कोणी नाही म्हणलं तरी येतात आणि यावं म्हणलं तरी येतातच. एक येण्याचा दिवस आणि दुसरा जाण्याचा दिवस. दोन सोहळे, दोन दिवस हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतात. यात नवल नाही. तुकोबाराय म्हणतात, या दोन तिथीपेक्षा, दोन दिवसापेक्षा मला सर्वात विशेष तिथी, अनन्य साधारण अशा प्रकारचं जर महत्त्व वाटत असेल तर तिसरी तिथी म्हणजे गुरु अनुग्रहाची तिथी. विठाला.
हे दोन दिवस, एक येण्याचा दिवस आणि दुसऱ्या आहे जाण्याचा दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतो. सांगतात की बघा ज्ञानोबरांची गोड गोवी आहे. या देहाच्या गावालिया जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. एक जन्माचा सोहळा, दुसरा ही मृत्यूचा सोहळा, तो प्रत्येकाच्या जीवनामध्ये अवश्य येतोच, तो भोगावच लागतो. नुसतं येणं महत्वाचं नाही आणि नुसतं जाणं महत्वाचं नाही. येतात तर पशु पक्षी कृमी कीटकही येतात जन्माला, आणि जन्माला येऊन मरतातही जातात ते असे काही विशेष नाही. जन्मा येऊन केले काय? अरे जन्माला आल्यानंतर की यह लोकाची यात्रा संपावत असताना आपण केलं काय, याला फार महत्वाचं आहे बुवा. विठाला जर जन्माला येऊन काही न करता तसाच गेला, तसाच म्हणजे सत्कर्म, परमार्थ, अध्यात्म, नामस्मरण ह्या ज्या गोष्टी काही जन्माला येऊन करायच्या आहेत त्या गोष्टी केल्या नाहीत तर आपल्यापेक्षा चार पायाचे पशु बरे पशु असं संत सांगतात. विठाला नाही तरी न पशुनी पशु बरे आपल्यापेक्षा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात या दोन तिथीपेक्षा, दोन दिवसापेक्षा एक तिथी माझ्या जीवनामध्ये फार महत्वाची घडली ठरली, ती म्हणजे गुरु गुरु अनुग्रहाची. गुरु अनुग्रह, गुरुचा अनुग्रह माझ्यावर ते झाला. तुकोबाराय म्हणतात कसा झाला, केव्हा झाला, कुठे झाला, तुकोबारायांनी एका अभंगामध्ये गोड वर्णन केले. पडिला विसर स्वप्ना माझे पडिला विसर.
माझ्या गुरुचा अनुग्रह कसा झाला, केव्हा झाला, कुठं झाला, इकडे बघा. भोजना मागत शुभ पावशेर पडिला विसार स्वप्ना बाजी. माझ्या सद्गुरुरायांनी मला स्वप्नात दृष्टांत दिला. पडिला विसर स्वप्ना माझी. स्वप्न स्वप्न म्हणजे तरी काय? ते स्वप्न नेमकं पडतं कुठं? पायात पडतं का, हातात पडतं का, डोक्यात पडतं का, छातीत पडतं, नेमकं पडतं कुठं? शास्त्र असं वर्णन करतंय, स्वप्न आपल्या कंठामध्ये पडतं. आपल्या कंठामध्ये हिता नामक नावाची नाडी आहे, त्याला दुसरं नाव आहे पुरितत्व नाडी. ती पुरितत्व नाडी आपल्या कंठामध्ये डोक्याच्या केसाच्या एक हजाराव्या भागा एवढी सूक्ष्म अशा प्रकारची नाडी आहे आणि त्याच्यामध्ये ते स्वप्न पडतं आणि आपल्याला स्थूल अशा प्रकारचं दिसतं. विठाला. माझ्या सद्गुरुरायांनी स्वप्नात येऊन मला दृष्टांत दिला, गुरु अनु अनुग्रह दिला. अनुग्रह दिला दिल्यानंतर काहीतरी दक्षिणा द्यावी लागते. गुरु अनुग्रह केल्यानंतर सद्गुरुरायांनी मला स्वप्नात काय मागितलं असेल तर भोजना मागते तुप पावशेर, जेवणाकरता पावशेर तूप मागितलं. भाषा व्यवहारिक आहे बरं, अर्थ पारमार्थिक आहे, समजून घ्या. भोजनाकरता पावशेर तूप मागितलं, बरं जाऊ द्या किती का पाव मागितलं ते मागितलं तूप, एक किलो नाही, दोन किलो नाही, तीन किलो नाही, अर्धा किलो नाही, पावशेरच का? पावशेर म्हणजे किती हो माय बाप? पावशेर म्हणजे किती? हा बर, अडीचशे ग्रॅम. हा हा चौथा हिस्सा. बस आता आलं वळिंब्यात. नाहीच कळलं तर वन फोर. चौथा भाग. चौथा भाग म्हणजे काय? पावशेरच का? तर जगद्गुरु तुकोबारायांच्या बघा भाषा कशी आहे. वेदांत शास्त्रामध्ये अंतःकरणाचे चार भाग केले, त्याला अंतःकरण चतुष्टय म्हणतात. मनबुद्धी चित्त अहंकार. फक्त सद्गुरुरायाला चौथा भाग म्हणजे जो चित्ताचा भाग आहे, चित्तार्पण करणे म्हणजेच भोजना मागती तुप पावशीर. विठाला.
जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करू लागलो आपण की बावशेर तूप दिल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांनी जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये आनंदच आनंद अनुग्रह झाल्यानंतर इकडे बघा, सद्गुरु रायांचा अनुग्रह झाला आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनचरित्रामध्ये अति आनंद आनंद, चेहऱ्यावरती आनंद उसंडू लागला. सुख, समाधान, आनंद ह्या गोष्टी फक्त परमार्थातल्या आहेत बरं का, संसारामधल्या नाहीत. ही माणसाने ओढून ताडून संसारामध्ये शब्द आणले. हा, आनंदच आनंद. एक साधक जगद्गुरु तुकोबारायाकडे गेला, गेल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांच्या चेहऱ्यावरच तेज पाहू लागला तर जगद्गुरु तुकोबारायांच्या चेहऱ्यावरच तेज झळकू लागलं. आनंदच आनंद की अतिशय समाधान वाटायचं पाहणाऱ्याला तुकोबारायांचा चेहरा पाहिल्यानंतर. इकडे बघा तुम्ही, मी तुम्हाला कोटी करतो. जगद्गुरु तुकोबारायांना पाहिल्यानंतर त्यांना आनंदच आनंद वाटू लागला. यात मला नवल वाटत नाही, नवल एका गोष्टीचं वाटतं, आम्ही महाराज मंडळी एखाद्या गावाला गेल्यानंतर एक वर्षांनी, दोन वर्षांनी, सहा महिन्यांनी जातो. मी आनंद सांगतोय बरं का. गेल्यानंतर आम्हाला पाहिल्यानंतर वारकरी मंडळी येतात, म्हणतात महाराज तुम्हाला पाहिल्यानंतर बरं वाटतं बरं का, तुम्हाला पाहिल्यानंतर जरा बरं वाटतं, चांगलं वाटतं, आनंद वाटतो, मला या गोष्टीचा कुतूहल वाटतं. आम्ही महाराज मंडळी ज्ञानोबराय तुकोबरायचं कधी नाव घेणारे, आम्हाला पाहिल्यानंतर त्यांना बरं वाटतं. इकडे बघा बरं का, आम्हाला पाहिल्यानंतर त्यांना बरं वाटतं. मला याच्यात पुढे जायचंय. ज्यांनी जगद्गुरु तुकोबारायांना पाहिल्यानंतर किती समाधान आनंद वाटत असेल. रामेश्वर भट्ट म्हणतात, धन्य मनाविन इह लोकी लोका भाग्य आम्ही तुका देखलिया. ज्यांनी जगद्गुरु तुकोबारायांना पाहिला असेल अहो त्यांना किती आनंद वाटत असेल. विठ्ठला. जगद्गुरु तुकोबारायांच्या चेहऱ्यावरचा आनंद उसंडू लागला. गुरु अनुग्रहामुळे प्रसन्नता चेहऱ्यावर येऊ लागली. आणखी सांगतो, आनंदाची चर्चा असावी का आनंदाचा अनुभव असावा? बोलत जा माय बाप बरं का, योग्य ते बोला, नसता उगा दुसरंच काहीतरी बोलताल मला उगा. अजून भाव किती आहे कपाशीला किंवा कापसाला ते सांगायचं नाही आलं.
आनंदाची चर्चा असावी का आनंदाचा अनुभव असावा? अनुभव असावा. वा, श्रोते चांगले आहेत. सांख्यशास्त्राचे कर्ते कपिल ऋषी यांच्या जीवनचरित्रातला प्रसंग पहा कसा आहे. कपिल ऋषी पाच वर्षाचे होते, असं लहान बाळ. उन्हाळ्याचे दिवस होते, शेतामध्ये गेले. शेतामध्ये एक आंब्याचं झाड होतं, फळाने भरलेलं होतं. फळलिया तरुची शाखा सहजे भूमीवरी उतरी देखा. अशा प्रकारचं फळाने दाटलेलं आंब्याचं झाड होतं. कपिल ऋषी पाच वर्षाचे होते. गेल्यानंतर त्या आंब्याच्या झाडाखाली त्याच्या सावलीला उन्हाळ्याचे दिवस होते, दोन साधक त्या आंब्याच्या झाडाखाली चर्चा करत बसले होते. चर्चेचा विषय होता, पहिला साधक दुसऱ्या साधकाला म्हणत होता, अरे कर्म मार्गामध्ये आनंद आहे. दुसरा साधक म्हणायचा, छे ज्ञान मार्गामध्ये आनंद आहे. तिसरा दुसरा म्हणायचा, उपासना मार्गामध्ये आनंद आहे. अशी त्या दोघांची चर्चा चालू असताना कपिल ऋषी आले आणि एक सावलीला उभारल्यानंतर झाडाला दया आली. झाडा झाड म्हणू लागला आंब्याचं, का हो कपिल ऋषी, तुम्हाला खाण्याकरता आंबा देऊ का? पाडाला लागलेला आंबा असा पेकल्याला. लहान होते पाच वर्षाचे, नको कशाला म्हणतील, द्या म्हणाले. आता तुम्हाला प्रश्न पडेल, आंब्याचं काहीतरी महाराज ठोकता, माईक तुमच्या पुढे मिळालं माईक आणि माझंच ऐक, असं काम झालं तुमचं? काही काय काय काल्पनिक गोष्टी म्हणता. आंब्याचं झाड कुठं बोलतं का? बोलतं मायबाप, परंतु तिथपर्यंत आपण जात नाही. ज्यांच्या निमित्ताने हा सप्ताह चालू आहे, कुठल्या निमित्त आहे आपलं हे महाशिवरात्र. वा, श्रोते अशी असे चाणाक्ष पाहिजे. आता उद्या आहेच कथा ती तुम्हाला. जो भिल्ल येणार आहे, नकळत कळत त्यांनी बेलाची पाने तोडली. खाली तोडत असताना ते मृग पक्ष्याचं मृगाचं भाषांतर चालू झालं आणि बाण मारण्याच्या वेळेस त्या भिल्लांनी देवाकडून कुठली भाषा समजून घ्यायला सांगितली? मला एकच भाषा दे देवा. कुठली? मृग पक्षियाचे कळावे बोलणे. प्रसन्न झाले माझे भोलेनाथ. भोळं दैवत आहे जगाच्या पाठीवरच, एवढं भोळं दैवत जगात कुठे बी नाही.
पशु पक्षाची भाषा समजायला लागली. त्या त्या त्यातल्या योनीतली भाषा असते. मग आंब्याचं ते अशी अंतःकरणाची अवस्था विशिष्ट प्रकारची उंचीची वाढली होती. आल्यानंतर कपिल ऋषी म्हणाले, द्या ना काय आंबा द्या खाण्याकरता. आंब्यानं दोन आंबे पाडायला लागले, असे खाली पडले आणि कपिल ऋषी घेतले आंबा आणि चाखायला लागले, खायला लागले. आंबा गोड आहे. खात असताना आंब्याच्या झाडाने पुन्हा प्रश्न केला, का हो कपिल ऋषी, माझ्या झाडा माझ्या सावलीला बसून हे दोघे जण काय करतात? कपिल ऋषी म्हणतात, चर्चा करतात. चर्चा कशावरती? आनंदावरती चर्चा करतात. इकडे बघा बरं का, चांगलं मार्मिक, आनंदावरती चर्चा करतात. कपिल ऋषीला प्रश्न केला आंब्याच्या झाडानं, मग का हो कपिल ऋषी, ते दोघे जण आंब्याच्या झाडात माझ्या झाडा सावलीला बसून खाली बसून आनंदावर चर्चा करतात, मग तुम्ही का चर्चा करत नाही आनंदावरती? कपिल ऋषीने दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. कपिल ऋषी म्हणतात, मी आनंदात आहे. काय? मी आनंदात आहे म्हणून मी आनंदावर चर्चा करत नाही. वा, मी आनंदात आहे, मी आंब्याचा स्वाद घेतो, मी आनंदात आहे, मला आनंद आहे चाकण्याचा. मग का हो कपिल ऋषी, जसं तुम्हाला आनंद आला आंबा चाकण्यामध्ये, तसं त्या दोघांना एक एक आंबा देऊ का, म्हणजे त्यांनाही आनंद येईल. कपिल ऋषी म्हणले, मुळीच देऊ नका. का? अहो ते आंबा घेतील हातावरती आणि त्या हातावरती आंबा घेतल्यानंतर विचर्चा, त्या आंबा हातात घेतल्यानंतर त्या आंब्यावर चर्चा करतील, पण आनंद घेणार नाहीत. विषय माझा एवढा आहे, आनंदाची चर्चा असावी का आनंदाचा अनुभव असावा? विठ्ठला विठ्ठला.